येत्या 15 ऑगस्ट 2025 रोजी स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधून गोंदिया जिल्ह्याच्या अर्जुनी मोरगाव तालुक्यातील केशोरी ग्रामपंचायतनं एक स्तुत्य अभिनव उपक्रम राबवला. 15 ऑगस्ट 2025 रोजी स्वातंत्र्य दिनी ध्वजारोहण कार्यक्रमाचा मान ग्रामपंचायतचा मालमत्ता कर, विशेष पाणी कर आणि सामान्य पाणी कर भरलेल्या करदात्यांना देऊन त्यांची निवड लकी ड्रॉच्या माध्यमातून करण्याचं केशोरी ग्रामपंचायतनं ठरवलंय. सन 2025 ते 2026 या आर्थिक वर्षाच्या 1 एप्रिल 2025 ते 9 ऑगस्ट 2025 या कालावधीत 231 मालमत्ता कर आणि 173 विशेष व सामान्य पाणी कर भरला असून यामधून जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, सरपंच, उपसरपंच, सर्व ग्रामपंचायत सदस्य व कर्मचारी तसेच जिल्हा परिषदेचे कर्मचारी यांना वगळून उर्वरित 100% ज्या सर्वसामान्य नागरिकांनी कर भरले आहेत अशा 82 सामान्य नागरिकांचा लकी ड्रॉ दिनांक 9 ऑगस्ट 2025 रोजी क्रांतिदिनी केशोरी ग्रामपंचायतच्या सभागृहात एका चिमुकलीच्या हस्ते जाहीर लकी ड्रॉ करण्यात आला. त्यामध्ये केशोरी येथील सामान्य नागरिक शालिकराम राजीराम बोरकर, घर क्रमांक 313, पावती क्रमांक 4 यांची लकी ड्रॉच्या माध्यमातून निवड करण्यात आली असून त्यांच्या हस्ते 15 ऑगस्ट 2025 रोजी 79वा स्वातंत्र्य दिन समारोह निमित्त ग्रामपंचायत कार्यालयाचं ध्वजारोहण करण्यात येणार आहे. तसेच त्यांना शाल व श्रीफळ देऊन जाहीर सत्कार देखील करण्यात येणार आहे. तर ग्रामपंचायतचा कर भरण्याबाबत जनजागृती करण्यासाठी ग्रामपंचायतनं हा उपक्रम हाती घेतला होता. 30 डिसेंबर 2025 पर्यंत पूर्ण कर भरणाऱ्या करदात्यांना देखील प्रति 1000 रुपये किमतीचे 60 नग वस्तू स्वरूपात बक्षीस ग्रामपंचायतच्या वतीने देण्यात येणार आहे. तर हा उपक्रम कर प्रणालीबाबत सकारात्मक दृष्टिकोन निर्माण करण्यासाठी आणि वेळेवर कर भरणाऱ्यांना सन्मानित करण्यासाठी प्रेरणादायी ठरणार असल्याचा विश्वास केशोरी ग्रामपंचायतचे सरपंच नंदकुमार गहाणे आणि ग्रामपंचायत अधिकारी प्रेमानंद नगराळे यांनी व्यक्त केला. यावेळी सरपंच, सर्व सदस्य तसेच नागरिक उपस्थित होते.
आज ग्रामपंचायत केशोरीचा ग्रामपंचायतने केशोरी इथे ठरल्याप्रमाणे ज्या करदात्यांनी 100% कर वसुली दिली त्यांचा लकी ड्रा करून त्यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्याचे ठरले होते. त्याचा आज लकी ड्रा करण्यात आला. एकूण 231 खातेदारांनी घर टॅक्सच्या पावत्या फाडल्या आणि 173 पाणीपट्टीच्या खातेदारांनी आपले टॅक्स वसूल केला. त्यापैकी ग्रामपंचायतचे काही पदाधिकारी, सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायतचे सदस्य, ग्रामपंचायतचे कर्मचारी तसेच ग्रामपंचायत कार्यक्षेत्रातील सन्माननीय जिल्हा परिषदचे सदस्य, सन्माननीय पंचायत समिती सदस्य यांना या लकी ड्रॉमधून वगळण्यात आले. जिल्हा परिषदचे स्थानिक कर्मचारी यांना या लकी ड्रॉमधून वगळण्यात आले. उरलेल्या 82 करदात्यांनी ज्यांनी पूर्ण टॅक्स भरून आपलं खाते क्लिअर केले त्या करदात्यांचा आज लकी ड्रॉ करण्यात आला. ग्रामपंचायतमध्ये ग्रामपंचायतचे सर्व सदस्य, गावातील प्रतिष्ठित नागरिक यांच्या उपस्थितीत एका चिमुकलीच्या हस्ते जाहीर लकी ड्रॉ करण्यात आला. त्यामध्ये चिठ्ठी काढण्यात आली. त्यामध्ये शालिकराम राजीराम बोरकर या सर्वसामान्य नागरिकांची चिठ्ठी निघाली. ते प्रत्यक्ष हजर होते. त्यांची चिठ्ठी निघाली. त्यामुळे सभेत ठरल्याप्रमाणे श्री शालिकराम राजाराम बोरकर यांच्या हस्ते येत्या 25 जानेवारी 2025ला ग्रामपंचायत कार्यालय येथे कार्यालयाचा समारंभाचा, कार्यालयीन समारंभाचा कार्यालयीन ध्वज हा फडकवण्यात येईल. जाहीररित्या त्यांचा सन्मान करण्यात येईल. त्यांना शॉल आणि श्रीफळसुद्धा देण्यात येईल आणि त्यांचा सन्मानपूर्वक त्यांच्या हस्ते ध्वजारोहण केले जाणार आहे. सर्वसामान्य नागरिकांना टॅक्स भरण्याविषयी उत्कंठा वाढावी हा यामागचा उद्देश आहे आणि त्यांचा विश्वास ग्रामपंचायतवर वाढावा व त्या पैशातून योग्य कामात विनियोग करण्याचा ग्रामपंचायतचा मानस आहे. धन्यवाद.
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, Aaj 24 Taas, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.